काय कल्लू, लय निवांत बसला?
देवाकडे आलो होतो. बसलो.
लय चमन गोटान लाल टमाटर करून टाकलाय.
अरे, उन्हामुळं कापले केस.
भरते जाऊ दे. अरे आता मतदान आलंय.
मग आपला काय फायदा?
आपला काय फायदा आहे ना त्यात फायदा.
असा फायदा होय.
आणि मग
घेऊ ना फायदा मग आपण.
आपल्या गावात 5-6 उमेदवार उभा आहे, प्रत्येकाकडून थोडं थोडं घ्यायचं.
थोडं थोडं, जास्त जास्त घेऊ ना.
पण देतील का आपण तेवढं?
का बरं नाही द्यायची? आपण कोण आहे माहिती आहे का तुला? मतदार. मतदार म्हणजे राजा, आणि राजा कोणाच्या पाया पडायला जात नसतो, ते येतील आपल्या पाया पडायला. कळालं का?
कल्ल्या, मी ते एकपट हरामी होतो, तू तर धापट हरामी निघाला आता.
हरामी म्हणजे आपला फायदा करून घ्यायचा.
तर काय रिठे गँग?
काय ना तात्या?
कल्लू शेठ, धन्यवाद.
सावलीत बसलो थोडं.
जेवायला आले का?
हम्म.
काय चर्चा चालली होती?
ते आपल्या गावात मतदान नाही ना तात्या? गप्पा मारते.
बर. काय म्हणतोय कल्लू, काय म्हणतोय?
काय नाही, घ्यायचं आपलं पण थोडासा फायदा करून.
मतदानाचा?
मग.
मतदान आणि फायदा हे दोन वेगवेगळे विषय आहे कल्लू शेठ.
बरोबर आहे तात्या.
तसं ना तात्या, म्हणलं आता 5-6 उमेदवार उभा आहे, तर म्हणलं प्रत्येकाकडून थोडे थोडे पैसे घेऊ म्हटलं.
हा.
बरोबर आहे. आता मतदान झाल्यानंतर 5 वर्ष काय दिसणार आहेत काय आपल्याला?
पण उमेदवाराकडून पैसे घेणं हे योग्य वाटतं का अयोग्य वाटतं, काय वाटतं?
मला तर योग्य वाटतं. आता माझा फायदा होतोय, मी तेच बघणार ना.
तयारी तर बरं.
मला पण तात्याच वाटतं, कारण परत नाही भेट तात्या ते एकदा आले निवडून बस, आपली गाडी नाही घेत.
खरं आहे मग तुमचं. अरे पण तुम्ही मतदान, मतदान शब्दाचा अर्थ कळतो का काय? मतदान,
मताचं दान करणे.
हम्म, बरोबर.
मताचं दान करणे, तसं रक्तदान, नेत्रदान, अन्नदान. दान आहे ना, दान. दान म्हणजे देणे. याने काय करता तुम्ही? हे दान करत नाही, यांनी तुम्ही किंमत करता त्या गोष्टीची. तुम्ही तुमच्या मताची किंमत करता. बरोबर आहे की नाही? ते दान करत नाही, तुम्ही व्यवहार करता त्याच्यामध्ये. दान कसं काय म्हणतात? अरे मतदान म्हणजे तुम्हाला तो एक संविधानाने अधिकार दिला, अधिकार की बाबा तुमचं मत हे खूप अनमोल गोष्ट आहे. कारण की त्या मतामुळं तुमच्या गावचा विकास होणार आहे, तुमच्या देशाचा विकास होणार आहे. ही गोष्ट कळली पाहिजे तुम्हाला. तुम्ही आज स्वार्थापोटी घेता ना पैसे, मग पुढचं काय? तुम्ही आजकालची तरुण पिढी आहे, तुम्हाला कळलं पाहिजे गावचा विकास कसा होईल, काय होईल, याच्यावर हे केलं पाहिजे. तर तुम्ही याचं हे करता. <laughs> एखादा उमेदवार म्हणेन चल रे तुला धाब्यावर पार्टी देतो, निघाला तिकडे बोंबलत. <laughs> नाही, या गोष्टीचा विचार करा ना. तुम्ही शिक्षित झाले पाहिजे रे, तुम्ही पुस्तकं वाचा, तुम्हाला कळलं याच्यामधून. आपल्या पूर्वजांनी किती जणांनी बलिदान दिलं, रक्त सांडलं, तेव्हा तो आपल्याला अधिकार मिळाला की आपलं मत आपण हे केलं पाहिजे. त्याचा दुरुपयोग नका करू का त्या गोष्टीचा. रिठे पाटील,
नाही, बरोबर
अरे तुम्ही मत विकता म्हणजे स्वतःला विकता तुम्ही. आणि किती दिवस पुरणार पैसे? किती दिवस पुरणार?
आजचा दिवस तर निघतोय ना वाट्या.
<laughs> कल्लो, ते पैसे घेऊन बावळटपणा नको करू. खाल्लं आणि पुसलं ते काम नका करू. रिठे.
तात्या, बरोबर.
मतदान देऊन सुद्धा गावाचा कुठं विकास होतोय वाट्या?
अरे विकास नाही होत, तुमची चूक आहे ना. आता तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले तर तुम्हाला काय विकास करणार? ही गोष्ट तर बरोबर आहे ना, हे कळलं पाहिजे का नाही तुम्हाला?
हो, मी तर माझं मत वायाला घालीत नाही. मी तर माझं मत देणार 100%. मला जो वाटतो, मी बघणार उमेदवार कोणता परफेक्ट आहे, त्याला मी माझं मत देणार. कारण की मी माझं मत वायाला नाही करणार. कारण की तुम्हाला त्याच्यातून एक चांगला उमेदवार निवडून आणणं म्हणजे आणणंच आहे, जो आपल्या गावचा विकास करेल. गावचा विकास झाला, खेडेपाडी सुधारली तर देश सुधारणार आहे. अरे 21व्या शतकात जगतोय आपण, बरोबर ना? <laughs> अजून तेच तुकडे विचार. एवढं जर कळत नाही की आपण आपलं मत विकतोय, तर याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे आपलं? <laughs> हा?
ते तात्या पैसे घेतल्यामुळे कोणाला बोलता येत नाही.
हा,
हे काम करा, ते काम करा म्हणून.
मिंदे होऊन जाता तुम्ही, मिंदे. त्या मिंदेगिरीत जगण्यापेक्षा, लाचार होण्यापेक्षा आहे ना, हे सोडा आणि जरा स्वाभिमानाने जगा आणि हे देण्या घेण्याचा विचार सोडून द्या मनामधून, हे स्वार्थी भावना. हम्म.
एक सांगू का, आपण कुठे त्यांना मागायला चाललोय पैसे?
हा. अरे तू बालिश बुद्धी काय तुला समजून सांगितलं तरी कळत नाही का? का जरा एक करतो? ए, याला सांग बाबा. तो जाऊ का, मला जायचं जरा. नाही, ठीक आहे, नंतर बोलू आपण आता. हे समजून सांग बाबा त्याला.
हो तात्या.
रिटे, मी काय म्हणतो, मतदान करू ना आपण, चांगल्या उमेदवारालाच मतदान देऊ आपण. पण मी काय म्हणतो, थोडंफार घ्यायला काय अडचण आहे?
अरे कल्ल्या बालिश बुद्धी, गाढवा पुढं वाचली गीता आणि गाढव काय म्हणतो, रातचाच गोंधळ बरा होता. अरे कुठून येतो इतका कॉन्फिडन्स? आणि तो आमच्याच नशीबी का? ते तात्या चार ज्ञानाच्या गोष्टी सांगतात तर त्यांनाच तंडतोय. उगत तात्या मूड मध्ये होते, नाही तर तात्यानी तुला तुडवला असता आणि मला तुडवला असता.
मी इथं शांतपणे बसलो होतो. फायद्याची गोष्ट मला कुणी सांगितली?
मी
चप्पल कुठे माझी? त्याच चपलीने तुझं तोंड सडकवलं पाहिजे.
कूल कल्लू मामा कूल, चुकलं माकलं माफ करा, चूक पदरात घ्या तुमच्या.
अरे लय निवांत बसले.
हा बसलो बॉस.
संध्याकाळी या नाना झालो.
का?
अरे नानाचा फॉर्म भरायला इलेक्शनचा.
हा.
संध्याकाळी सोय आहे. इथे पण आणि इथे पण. हा चला, कार्यकर्त्यांना सांगतो.
बघू नानाचा काड्या करता ते आपलं कार्य करतात. चल येऊ का?
हॅलो, हा किती वाजता आहे हळद? 7 वाजता आहे का? बरं बरं बरं. हा येतो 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 येतो. हा निश्चिंत राहा, येतो आहे. बरं, लग्न कधीचं आहे काय? मंगळवारी काय? हां हां, बरं, चालतं चालतं, ओके. बरं. हां,
काय दादा लय निवांत.
आम्ही निवांत कशाचे बाबा, आमच्या मागं काही ना काही गडबड. पण सध्या तर आमच्यापेक्षा तूच जास्त गडबडीत दिसतोस.
काय करावं लागतं, नानाचं काम आहे.
हा, नानाचा सच्चा कार्यकर्ता आहे नाही का तू? बरं, तू नानाचा डावा का उजवा?
आहे. आता घ्या, आताच तुम्ही आल्याला चालू झाले. काय नाही, काय जाता तुम्ही.
हा.
अहो ते काय आहे, उद्या जरा नानाचा फॉर्म भरायचा आहे.
हां. बर
ते जरा गडबड आहे आणि 8-10 दिवस झालं लईच तानातान झाली माझी. इकडे पळ तिकडे पळ, ह्यान त्यान फंड हे ते.
बर,
नानाचा फोन आल्यावर काही बोलता येत नाही. रात ना दिवस ना काही ना काही, उन्हाने फार काळा पडलं. काय सांगायचं तुम्हाला, आहे ते बरं आहे.
तेवढं आहे तेवढं आहे. कुठं कुठं फिरवतो नाना बरोबर?
आता काय जिथून फंड आणायचं तिथून, ह्या इकडं जा तिकडं जा, दौंड हे ते.
फंड?
मग आता काय आहे, आता राजकारण म्हणल्यावर करावंच लागतंय ना. आणि त्यातली त्याचा नानाचं जरा ह्यावेळेस लहर आहे,
हां,
घ्यायचं काढून मग आणि काय.
नाना फंड देतो का तुझ्याकडे?
नाना असतात ना सोबत माझ्या, मी एकटा कसं जाईन.
हा. <laughs> म्हणजे तुझं असं झालं, गाढव मेलं वजनी, शिंगरू मेलं हेलपाट्यानी.
<laughs> नाही रे बाबा, घ्या घ्या आता तुम्ही घ्या, आल्यापासून चालू झाल्यात, घ्या तुम्ही आता.
<laughs> बरं आहे बरं आहे, चालू द्या बाबा तुमचं. आणि कोण कोण उभं आहे?
नाना, भाऊसाहेब, ते वरच्या आळीचे सर्जेराव आणि आपले युवा नेते.
हां, सॉरी चला. युवा नेते आपले म्हणजे तुमचे.
हा म्हणजे आता ते आपले झाले ना, आपल्या गावातले.
<laughs> बरं बरं बरं, चांगलं आहे.
काय
त्यांना म्हणा निवडून आल्यावर कुणी काही आहे ना, पण निवडून आल्यावर चांगले कामं करा म्हणा जरा गावासाठी.
नाही नाही, नानाच येणार यावेळेस आणि आपल्या नानालाच आणायची काही करून.
हां,
आणि तुमचं बी लक्ष असू द्या नानाकडं.
नाही ठीक आहे, आता आम्ही देऊ लक्ष.
हां तेच, कसं आहे तुमचं, तुमचा हातभार असला म्हणजे जरा बरं आहे, है ना.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
बोलतो येतो मग.
चालू द्या चालू द्या. हां
आणि ते काय आज संध्याकाळी जरा नियोजन ठेवलं आहे पोरांना, सगळंच ठेवलं आहे.
हां,
आता तुम्हाला कसं सांगू, पण ठेवलं आहे नाही का,
चालू द्या बाबा तुमचं. आता काय आहे तुमच्या <laughs> तुमच्या हिशोबाने आता आम्हाला काय.
त्याचं बी नियोजन करू. चला येऊ का मग?
हा.
लई काम आहे.
बरं.
हॅलो. हॅलो. अरे भो, इथं हॉटेल पशी. हा, ये ना. संजयला, रव्याला, सोन्याला घेऊन या आणि येताना आपला गाणं पहिलवान त्याला पण घेऊन या. हा, अरे विश्वास नाही कर तुला माझ्यावर. होणार म्हणजे होणार. शब्द दिला का नाही आपण? नानाचा कार्यकर्ता आहे राव, शब्दाला लय पक्का आहे आपण. लवकर या, मी जातोय आतमध्ये. हा हा, सगळ्यांना सांगितलं आहे मी तसं, पण या. हा, चालतंय चालतंय. बरं, बोलतो मॅनेजरसोबत.